मालधक्का रस्ता प्रवाशांसाठी भिंत बांधून बंद केला आहे. परिसरातील नागरिक आक्रमक, रस्ता सुरू न केल्यास भिंत तोडणार. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी येते पनवेलमधून. मालधक्का रस्ता प्रवाशांसाठी भिंत बांधून केला बंद. परिसरातील नागरिक आक्रमक, रस्ता सुरू न केल्यास भिंत तोडणार. याचाच पाहूया एक स्पेशल रिपोर्ट. पनवेल रेल्वे स्थानकावर पायी जाण्यासाठी दररोज लाखो प्रवासी वापरत असलेला मालधक्का रस्ता प्रवाशांसाठी अचानक भिंत टाकून बंद करण्यात आला आहे. पनवेल बाजूकडून रेल्वे स्थानकावर जाण्यासाठी जास्तीत जास्त नागरिक याच रस्त्याचा वापर करतात. तरी देखील संबंधित प्रशासनाने जाणून बुजून भिंत बांधून हा रस्ता अचानक बंद केला आहे. तर कोट्यावधी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला भुयारी मार्ग देखील बंद असल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. आपल्यासोबत परिसरातील काही नागरिक आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
आज आपण आलो आहे पनवेल येथील मालधक्का परिसरात रेल्वे स्टेशनच्या मागची बाजू आहे. या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एक जुना रस्ता जो 150 वर्षापासून या ठिकाणी रहदारीचा रस्ता आहे, तो अचानकपणे आपण पाहू शकतो की बंद करण्यात आलेला आहे. काही कारणामुळे हा रस्ता बंद केल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. या ठिकाणी असलेले व्यवसाय देखील यामुळे थंड पडलेले आहेत. तर याबाबत आपण इथल्या नागरिकांशी चर्चा करणार आहोत की काय याबाबत म्हणजे कशामुळे हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे आणि काय सांगाल, हा रस्ता कशामुळे बंद करण्यात आलेला आहे?
हा रस्ता रेल्वे लाईन टाकण्यासाठी बंद करण्यात आलेला आहे. परंतु पनवेल रेल्वे स्टेशनचा हा जो रस्ता आहे 150 वर्षापूर्वीपासूनचा, जेव्हा नगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासूनचा जुना माथेरान रोड म्हणून ह्या रस्त्याला मालधक्का रोड असं संबोधलं गेलेलं आहे. कारण मालधक्क्यामध्ये फक्त गुडशेड ज्या मालगाड्या उतरत होत्या FCIला जे धान्य वगैरे रहदारीसाठी आणण्यासाठी, परंतु रेल्वेच्या विकास कामासाठी ह्या रस्त्याचं त्यांनी जुना रस्ता प्रशासनाला विचारलं तर महापालिका म्हणते रेल्वेचा आहे, रेल्वेची हद्द आहे, आमची नाही आहे. परत सिडको कडे गेले की रेल्वे म्हणते सिडकोचा आहे हद्द. आणि रस्ता पण किती वर्षानुवर्ष रस्ता हा बनवला जात नाही आणि त्यामुळे ह्या रस्त्याच्या रहदारीत चोऱ्या माऱ्या वगैरे त्या पुढच्या चिंचेपासून नवीन ज्या वस्ती झालेली आहे तिकडे बाहेरचे लोक आल्यामुळे तिथे रात्रीचं लोकांना लुटारू स्थान झालेलं आहे. त्यामुळे हा रस्ता हा नामांकित होण्याच्या ऐवजी त्याचं अपप्रचार होतो. आणि ह्या रस्त्यावरती रेल्वेचे जे लाईनी टाकल्या आहेत, परंतु रेल्वे हा माल धक्क्याच्या ऐवजी ज्या रेल्वे हा पनवेल हे जंक्शन बनवलेलं आहे आणि त्या जंक्शनमुळे पनवेलच्या रस्ते दोनच राहिलेत. आता एक त्या साईडनी काढलेला आहे रस्ता आणि एक जुना मेन रेल्वे स्टेशन आहे. असं नको हो की एवढी रहदारीची पब्लिक एकत्र आल्यानंतर चेंगराचेंगरीमध्ये एल्फिन्स्टन रोडसारखं चेंगराचेंगरीमध्ये माणसं आणि कुठलाही अपघात होऊ शकतो. आणि ह्या रस्त्यामध्ये या रेल्वेमध्ये राहणारे लोक आहेत, रेल्वे स्टेशन मालधक्क्याच्या, ते एक धंदेवाले आहेत. कोणी पाणी विकतं, कोणी चहा विकतं, कोणी त्यांचे छोटे छोटे स्टॉल आहेत. तर त्यांच्या ह्याच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. हा रस्ता आहे, हा जवळचा शॉर्टकट पनवेल स्टेशनला 3 मिनिटात स्थानकात चालत पोचण्याचा आहे. तर प्रशासनाने हा रस्ता बंद करून लोकांची उपासमारीची वेळ आणलेली आहे. आणि तो तिकडचा जो मेन गेट आहे तो चालत येऊन रिक्षाला, प्रवाशांना रिक्षाला 30 ते 40 रुपये मोजायला लागतात ST स्टँडपर्यंत जायला. तर हा रस्ता कुठल्याही प्रकारे बंद होऊ नये, त्वरित चालू व्हावा अशी मी सगळ्या लोकांच्या, नागरिकांच्या वतीने आणि प्रवासी संघटनेच्या वतीने चर्चा करून हा रस्ता त्वरित खोलण्यात यावा, रहदारीसाठी उपलब्ध व्हावा अशी विनंती करते.
याबाबत आपण
आणि लेखी अर्ज पण देऊ सगळ्यांना, सगळ्या प्रशासन या नागरिकांची सहाय्य घेऊन.
आणि याबाबत मी
कोणत्या रेल्वे प्रशासन असेल किंवा आपलं स्थानिक प्रशासन असेल यांच्याशी काय बोलणं केलं किंवा त्यांना कारण विचारलं की कशामुळे बंद?
बोललेला त्यांना कारण विचारलं तर ते इथला जो टेंडर ज्यांनी घेतलेला आहे, काम केलं आहे, भिंत ही ब्लॉकच टाकलेली आहे. तो म्हणाला माझं जर बिल पास झालं त्याच्यानंतर हा रस्ता तुम्ही तोडा खोडा, असं नाही आहे. हा रस्ता हा जुना आहे, चर्चेतला आहे आणि इथे इन्कम टॅक्स ऑफिस होतं. नागरिकांना पण प्रवासी संघटनेचे अभिजित पाटील यांच्याशी माझं काल बोललं जातं. जर या रेल्वे प्रशासनाला हा रस्ता बंद करायचा असेल काही कारणास्तव तर अंडरग्राऊंड जो रस्ता आहे तो खोलून देण्यात यावा तातडीने, की पब्लिकला गैरसोय होऊ नये आणि लांबून जायला पब्लिकच्या खर्चाची बाब आहे. पनवेलमधले नागरिक हे मोठ्या मोठ्या हुद्द्यावर, मंत्रालयात सगळीकडे कामकाजाला रोज उठून जातात, तर त्यांचं पण ह्या पनवेलचे नागरिक आहेत ते हा रस्ता बंद करून गैरसोय करणं हे चुकीचं आहे.
नाही, आणि कारण रेल्वेवाले वेगवेगळ्या प्रकारचे देतात की इथे लोकांना म्हणजे अपघात होऊ शकतो किंवा काय. आता वर्षानुवर्ष इकडे राहतात पब्लिक आणि प्रत्येकजण आपापल्या गरजेनुसार इथे व्यवसाय करतो आणि त्यांच्यावर उपासमारीची तर वेळ आलेलीच आहे. पण आता जर हा रस्ता चालू नाही केला तर मग ह्या लोकांचं सगळ्यांचं नुकसान आहे मोठं. आणि मग जेव्हा कुटुंब जर उपासमारीवर वेळ येईल तर मग ते वेगळ्या वळणावर वळतील. तर त्या सगळ्या गोष्टीचा सगळा विचार करून ह्यांनी हा रस्ता चालू करून द्यावा, ही अशी आमची नम्र विनंती आहे सगळ्यांकडून.
इथले नगरसेवक किंवा आमदार असतील त्यांच्याकडे काय पाठपुरावा केलाय?
हां, त्यांनी तरी लक्ष द्यावं, कारण वोटिंगच्या वेळेला वेळ म्हणजे वोटिंग जेव्हा असते त्यावेळेला सगळे हजर होतात. तर असं होऊन चालणार नाही. त्यांना पोटाची पहिले वोट करणं गरजेचं आहे. बाकी नंतरच्या गोष्टी सगळ्या होतच राहतात. पण असं नको की यांनी हे रस्ता बंद केला तर यांनी दुसरा मार्ग अपनावा त्या त्या गोष्टीसाठी, तर ते चुकीचं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर हा रस्ता चालू करून द्यावा, नाहीतर आम्ही स्वतः हा रस्ता तोडू असा आम्ही म्हणजे विचार केलेला आहे की आम्ही स्वतः करून देऊ यांच्यासाठी. मग याच्यानंतर आम्हाला म्हणजे काही व्हावं.
गरज नाही. माझी पेन्शनसुद्धा.